बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या नर्तिका पूजा गायकवाडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. यामुळे पूजा गायकवाड आता जामिनासाठी अर्ज करू शकणार आहे. पुढील चौकशीसाठी तिला सोलापूर येथील महिला कारागृहात पाठवण्यात आलेलं आहे. पूजा गायकवाडला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी या प्रकरणाची पुढील चौकशी करण्याचे पोलिसांचे हक्क कायम आहेत. पोलीस या प्रकरणातील इतर पैलूंवर अधिक तपास करत आहेत. गोविंद बर्गे यांनी काही दिवसांपूर्वी नर्तिका पूजा गायकवाडच्या घरासमोर कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली होती. या प्रकरणात आता विविध धागेदोरे समोर येत आहेत आणि या प्रकरणातील एक महत्त्वाची बाब आता समोर आलेली आहे. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांनी अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचा उलगडा केलाय. पोलीस तपासातून पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे अनेक ठिकाणी एकत्र राहिल्याचं समोर आलंय. दोघांच्या मोबाईल फोनच्या कॉल डिटेल्स आणि चॅटिंगमधून अनेक नवीन खुलासे समोर आलेले आहेत. यात गोविंद बर्गे यांनी आत्महत्या करण्याची धमकी दिल्याचंही उघड झालंय. त्यामुळे बर्गे यांनी स्वतःच स्वतःवर गोळी झाडून घेतली असावी असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे त्यांच्या घातपाताचा जो संशय व्यक्त केला जात होता त्यामध्ये काही तथ्य नसावं अशी चर्चा आहे. पोलीस या घटनेचा सविस्तर तपास करतायत. याशिवाय पूजा गायकवाडच्या बँक खात्यात गोविंद बर्गे नावाने अनेक आर्थिक व्यवहार झाल्याचंही समोर आलंय. गेल्या पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत पोलिसांनी या प्रकरणातील अनेक बाबींचा छडा लावलाय. तसंच पूजा गायकवाड सोबत काम करणाऱ्या काही सहकारी आणि मैत्रिणींचे जबाबही नोंदवण्यात आलेले आहेत.